नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बी एम सी म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी नुकतीच जाहिरात पब्लिश झाली karyakari sahayak या पदाची म्हणजेच लिपिक या पदाची, जर तुम्ही अप्लाय केलं असेल, त्यासोबतच जर तुम्ही डी एफ एस एलचा फॉर्म भरला असेल तर विद्यार्थी मित्रांनो आजचं सेशन तुमच्यासाठी आहे. आजचं सेशन खूप खास होणार आहे का? कारण आपल्याला माहिती आहे दोघेही exam T C S conduct करताय. तर आपण काय केलंय की टी सी एसने आतापर्यंत ज्या एक्झाम घेतल्या होत्या, उदाहरणार्थ तलाठी, तर याच्यामध्ये मराठी या विषयावर त्यांनी काय क्वेश्चन्स विचारले होते, डायरेक्ट पी वाय क्यू आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहे. नुसते पी वाय क्यू नेहमी बघत नाही आपण, प्रश्न उत्तरांचा खेळ अजिबात खेळत नाही. प्रश्न काय प्रश्न विचारला होता, त्याचं काय करेक्ट आन्सर आहे आणि ते का आहे, म्हणजे त्याच्या रिलेटेड सगळी इन्फॉर्मेशन आपण बघत असतो. त्याच्यामुळे अनालिसिस प्रॉपर होतं आणि टी सी एस ॲक्च्युली काय क्वेश्चन्स विचारतं आणि त्याच्या रिलेटेड त्यांना काय अपेक्षित असतं या सगळ्या गोष्टी आपण बघतो. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या सेशनला. त्या अगोदर डी एफ एस एलसाठी तुम्ही तयारी करत असाल तर आत्ताच आपण एक सप्टेंबरपासून एक फास्ट ट्रॅक बॅच लॉन्च केलेली आहे. सगळ्या post scientific assistant, senior lab, junior lab यांचा टेक्निकल पार्ट टेक्निकल पार्ट आपण या बॅचमध्ये कव्हर करतोय. एक्झाम ओरिएंटेड बॅच आहे, याच्यामध्ये सगळ्या टेस्ट सिरीज म्हणजे scientific assistant, senior lab, junior lab यांच्या सगळ्या टेस्ट सिरीज इथे इन्क्लूड केलेल्या आहेत. जसा टी सी एसचा अप्रोच आहे सेम त्याच पद्धतीने शंभर प्रश्न दोनशे मार्क अशाच पद्धतीने याची व्हॅलिडिटी एक्झाम होईपर्यंत असणार आहे. याच्यामध्ये आपण ऑनलाईन सेशन्स पण आता कंडक्ट करतोय. तर अशी ही बॅच आहे. त्यासोबत जर तुम्ही बी एम सीसाठी तयार के तयारी करता आता आता तुम्हाला माहिती आहे बी एम सी पण टी सी एस घेते, तर याच्यासाठी सुद्धा तुमच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण स्टार्ट करतोय. karyakari sahayak या पदासाठी जागा खूप आहेत, अठराशे शेहेचाळीस आहे. जॉईन जर व्हायचं असेल तर आपलं ॲप्लिकेशन आहे पी डी के अकॅडमी म्हणून प्ले स्टोअरला जाऊन जॉईन करू शकता किंवा या नंबरवर कॉल करू शकता. तर यासोबतच आणखी तुम्हाला एक गोष्ट माहिती पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा मला एक दोन कॉल असे पण आले होते की एक्झाम होऊन जातात पण विद्यार्थ्यांना कळतच नाही एक्झाम आली, एवढं अपडेट आपण असलं पाहिजे. त्याच्यासाठी जर स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात सदैव अपडेट राहायचं असेल तर हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, याला तुम्ही कनेक्ट असलं पाहिजे. चला आजच्या सेशनमध्ये आपण काय करणार आहे की मराठीचे काही टी सी एसने घेतलेले पी वाय क्यूज बघूया, त्याच्या रिलेटेड त्याचं काय आन्सर आहे, त्याच्या रिलेटेड काय इन्फॉर्मेशन आपल्याला असली पाहिजे, इन डिटेल आपण इथे बघणार आहोत. तर चला पहिला प्रश्न नीट बघून घ्या, नीट बघा. आता मराठीचा प्रश्न आहे म्हणून लगेच हलक्यात घेऊ नका. कधी कधी काय होतं, आपण खूप हलक्यात घेतो आणि हलक्यात घेतल्यामुळे त्याचा ड्रॉबॅक असा होतो की जे हातचे मार्क होते, जिथं आपल्याला मार्क्स इझिली मिळू शकत होते तिथून भेटत नाही, मग मग त्याचा प्रॉब्लेम क्रिएट होतो. चला आपण बघूया आजच्या सेशनमध्ये की नेमकं मराठीचे काय क्वेश्चन्स आले होते आणि त्यांना टॅकल आपण कसं केलं पाहिजे. चला स्टार्ट करूया. चलो देखो, प्रश्न काय बघा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. अरे वा वा, व्हेरी नाईस. अधोरेखित शब्दाला पर्यायी समानार्थी शब्द कोणता? विद्यार्थी मित्रांनो, मी नेहमी सांगतो, ही जर बघितलं लगेच जाऊन आन्सर नाही शोधायचं. पूर्ण प्रश्न दिलाय ना त्यांनी, पूर्ण बघून घ्या, नाही तर मुलगी बघायला गेले नुसतं चेहराच पाहून आले मग सगळा घोळ झाला, नंतर डिसिजनच होत नाहीये, असं नाही. पूर्ण बघून घेतल्याशिवाय पुन्हा पुन्हा मग म्हणायचं नाही अरे मी पूर्ण प्रश्नच वाचला नव्हता, आता परत बघायला जायचं, अशा गोष्टी करायला नाही पाहिजे. आता इथं सेमच आहे, त्यांनी दिलाय ना पूर्ण प्रश्न, दिले ना चार पर्याय. मी नेहमी सांगतो हे वाचल्याशिवाय कन्क्लुजन अजिबातच द्यायचं नाही, अतिघाई संकटात नाही. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अधोरेखित केलंय. अधोरेखित म्हणजे ह्या अधोरेखित शब्दाला पर्यायी समानार्थी शब्द कोणता? पर्याय दिलेत, पूर्ण वाचा. पय, क्षीर, जीवन, सुधा. जीवनला दुसरी वेलांटी दिली. आता नीट बघा, आपल्याला ना याच्या रिलेटेड काही कॉन्सेप्ट ना विद्यार्थी मित्रांनो माहिती असल्या पाहिजे, ती म्हणजे समानार्थी शब्द. माहीत नाही, टी सी एसला समानार्थी विरुद्धार्थी शब्द खूप आवडतात. आपल्याला मराठीमध्ये याच्यावर व्यवस्थित रिव्हिजन करावी लागणार आहे. मी काय केलंय की आपण जे काही सेशन्स एक्झाम होईपर्यंत घेतो डी एफ एस एलसाठी, तर भरपूर जे जे विचारलेले प्रश्न आहे त्याच्या रिलेटेड सगळे समानार्थी शब्द लिहून देणार आहे, जेणेकरून त्याच्या रिलेटेड परत क्वेश्चन तिथं पडला की आपल्याला क्वेश्चन ॲक्युरेटच आला पाहिजे. चला एक लक्षात ठेवा की पहिला जो शब्द आहे ना अमृत, अमृत या शब्दाचे कोणते कोणते समानार्थी शब्द असतात ते तुम्हाला माहिती पाहिजे. माहिती आपल्याला अमृत म्हणजेच सुधा, अमृत, सुधा, पियुष, त्यासोबत पियुष, पियुष, यानंतर यानंतर संजीवनी. विद्यार्थी मित्रांनो हे फार महत्वाचं आहे, हे फार महत्वाचं आहे, कारण ना प्रत्येक शब्दाला काहीतरी स्पेसिफिक समानार्थी शब्द असतात, भरपूर आहेत. मोरा वाळंबे बुकमध्ये खूप समानार्थी शब्द दिलेत, एवढी करायची गरज नाही. टी सी एसला काय अपेक्षित आहे तेवढे शब्द तुम्हाला माहिती असले पाहिजे. संजीवनी, एवढ्या अमृत म्हणजे अमृत सुद्धा पियुष संजीवनी, एवढं तुम्हाला हा एक वर्ड माहिती असला पाहिजे. त्यासोबत आणखी एक वर्ड आज मी तुम्हाला सांगून ठेवणार आहे, तो म्हणजे पाणी. आता पाणी या शब्दाचे, बरोबर, पाणी या शब्दाचे काय काय समानार्थी शब्द आहेत ते देखील माहिती पाहिजे. पाणी, जल, पाणी, जल, अंबू, पय, उदक, अंबू, पय, उदक, हे काही महत्त्वाचे शब्द आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे पाणी म्हणजे जीवन आहे असं आपण म्हणतो ना, पण याच्यामध्ये ना इथं दुसरी वेलांटी आहे. हे पाणी या शब्दाचे, पाणी या शब्दाचे काही समानार्थी शब्द आहेत. यासोबत आणखी एक महत्त्वाचा एक समानार्थी शब्दांसाठी एक शब्द आपण लक्षात ठेवायचा आहे आणि त्याचे समानार्थी शब्द तो म्हणजे दूध. दूध एक बघणार आहे आपण, दूध या शब्दाचे काही समानार्थी शब्द आहेत ते म्हणजे दुग्ध. पहिला दुग्ध, दुग्ध, त्यासोबत क्षीर आणि क्षीर, एवढे तीन शब्द ना व्यवस्थित करा. अमृत, सुधा, पीयूष, संजीवनी, पाणी, जल, अंबू, पय, उदक, जीवन, दूध, दुग्ध आणि क्षीर, एवढे तीन शब्द म्हणजे आता ऍक्च्युली तुमचे भरपूर सारे शब्द लक्षात आले. आता जर हे इथं ही जर कॉन्सेप्ट तुम्हाला माहिती असती, तुम्हाला जर एवढे शब्द माहिती असते तर इझी सापडतं की अमृत या शब्दाचे समानार्थी शब्द सुधा, पीयूष, संजीवनी, बरोबर आहे. अमृत या शब्दाचे काय आहेत? सुधा, पीयूष, संजीवनी. पय, क्षीर, जीवन नाही, तर करेक्ट आन्सर सुधा. एकदम सिंपल होता ना. चला नेक्स्ट एमसीक्यू बघूया. नेक्स्ट एमसीक्यू बघा काय दिलाय. पूर्ण प्रश्न वाचायचा, मी नेहमीच सांगतो पूर्ण प्रश्न आणि पूर्ण उत्तर ऑप्शन्स वाचल्याशिवाय क्लिकच नाही करायचं. मध्यरात्री स्मशानभूमीत कोण जाईल? कोण जाईल या प्रश्नार्थक वाक्याचे विधानार्थी वाक्य रूपांतर कोणते होईल? प्रश्नार्थक वाक्य दिले, प्रश्न विचारलाय आणि त्याचे त्याचे आपल्याला विधानार्थी वाक्य रूपांतर करायचे आहे. नीट बघा ऑप्शन्स. मध्यरात्री स्मशानभूमीत कोण जाणार? फुल स्टॉप. मध्यरात्री स्मशानभूमीत जावे, मध्यरात्री स्मशानभूमीत जाऊ नये आणि मध्यरात्री स्मशानभूमीत कोणी जाणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर प्रश्नार्थ प्रश्नार्थक वाक्य कसं ओळखायचं तर प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असतं. जर प्रश्नार्थक वाक्य हे विधान, समजा प्रश्नार्थक वाक्य त्यांना विधानार्थी बनवायचं असं दिलंय, जसं इथं दिलंय, जर प्रश्नार्थक वाक्य हे होकारार्थी असेल तर विधानार्थी वाक्य नकारार्थी बनवायचं. जर प्रश्नार्थक वाक्य नकारार्थी असेल तर विधानार्थी वाक्य होकारार्थी, म्हणजे उलट करायचं त्यांचं. आता इथं बघा बरं, नकारार्थी वाक्य कसं ओळखायचं ते सांगा मला. होकारार्थी वाक्य तर तुम्हाला कळेल, पण नकारार्थी कसं ओळखायचं हे सांगतो अगदी, म्हणजे होकारार्थी ऑटोमॅटिक कळेल. नकारार्थी वाक्यामध्ये नको, नाही, नसे, नव्हे असे शब्द आले म्हणजे नकारार्थी वाक्य. इथे बघा बरं, स्मश मध्यरात्री स्मशानभूमीत कोण जाईल याच्यामध्ये ते शब्द नाही, म्हणजे हे होकारार्थी वाक्य आहे. आता हे होकारार्थी प्रश्नार्थक आहे, मला विधानार्थी वाक्य बनवायचं आहे तर होकारार्थी वाक्य नकारार्थी बनवायचं, म्हणजेच विरुद्ध शब्द वापरायचे. बघा, मध्यरात्री स्मशानभूमीत कोण जाईल? कोणी जाणार नाही. मध्यरात्री स्मशानभूमीत कोणी जाणार नाही. तर करेक्ट आन्सर काय आलं? चार आलं. अशा पद्धतीने तुम्हाला ती गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. सिंपल होतं ना, एकच ट्रिक आहे. प्रश्नार्थक वाक्याचं विधानार्थी वाक्य बनवायचं, होकारार्थी वाक्य नकारार्थी करा, नकारार्थी वाक्य होकारार्थी करा. चला पुढचा प्रश्न बघा, नीट व्यवस्थित बघून घ्या, व्यवस्थित बघा. ओके चलो, शब्दयोगी अव्यय असलेली वाक्य ओळखा. आता आपल्याला ना काय केलं, शब्दयोगी अव्यय असलेली वाक्य ओळखायची आहेत. इतकं सिंपल. तुम्हाला एक सांगू का, T C S as compare to M P S C खूप सिंपल लेवलने क्वेश्चन विचारतं. एम पी एस सी म्हणजे फार डिटेल इन डिटेल आपल्याला अभ्यास करावा लागतो. बघा पहिला पर्याय, परत त्याचे चार पर्याय हे दिले त्यांनी, चार वाक्य दिले मग पर्याय दिलेत. घराजवळ विहीर आहे, राम आणि सीता वनवासात गेले, घाईने पळाला म्हणून घसरून पडला, प्रेमापुढे पैशाची किंमत नसते, आणि पर्याय दिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, शब्दयोगी अव्यय काय? असं शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, जे शब्दाला लागून येतात ते शब्दयोगी अव्यय. म्हणजे जसं तुम्हाला शब्द बघायचे आणि त्यांना जोडून आलेले काही आणखी अव्यय आहेत का ते बघायचे. फॉर फॉर एक्झाम्पल पहिलं बघा, घराजवळ विहीर आहे, घर काय झाला, शब्द झाला, त्याला लागून आलेला हे जे अव्यय आहे याला म्हणायचं शब्दयोगी अव्यय. घर, घराजवळ म्हणजे या वाक्यात शब्दयोगी अव्यय आहे. वाक्य शोधायची ना आपल्याला शब्दयोगी अव्यय असले. ए मला आता बाकीचं सोडा, मला ए कळतंय आहे. बघा केवळ ए सी बरोबर, बाकीचं चूक, ए डी बरोबर, बाकीचं चूक, बी सी बरोबर, सी डी बरोबर, म्हणजे हे ऑप्शन ऑटोमॅटिकच पर्यायकत मेथड जर वापरली, बाकीचे एलिमिनेशन टेक्नॉलॉजी टेक्निक जर आपण वापरली, एलिमिनेशनमध्ये काय होतं, एलिमिनेशनमध्ये जे पर्याय आपल्याला बरोबर आणायचा तेवढा बघा ना, तेवढा बघा ना आधी, बाकीचे नाही, इथं कटच करून टाकले. या दोन्हीमध्येच आपला आन्सर आहे. पुढं बघूया, रा आता इथं बघा सी आणि डी दिलं ना, मग बी वाचलाच नाही तरी चालतो, एवढं कॉन्फिडंट आपल्याला व्हायचंय. मग आपण सी बरोबर की डी बरोबर ते बघूया. घाईने पळाला म्हणून घसरून पडला, काय घेणं देणं नाही. प्रेमा पुढे, प्रेम, प्रेमा पुढे पैशाची किंमत नसते, बरोबर. पुढे हा शब्द अव्यय आहे ना, प्रेम या शब्दाला तो कनेक्ट होऊन आलाय, जोडून आलाय, म्हणून आपल्याला कळलं ए आणि डी या वाक्यात शब्दयोगी अव्यय आहे. ए डी बरोबर, बी सी चूक. सो करेक्ट आन्सर क्या है यहाँ पे, केवळ ए व डी बरोबर, बी व सी चूक. सिंपल होतं. चला सिंपल आहे ना, पुढे बघूया. पुढचं नीट बघा. बघा चौथा त्यांनी प्रश्न विचारला होता, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती या म्हणीची समानार्थी म्हण कोणती. याच्यामध्ये त्यांनी काय दिले पर्याय व्यवस्थित बघा. उथळ पाण्याला खळखळाट फार, दर्या किनारी केळी ना मोडत नाही कदा काळी, जशी देनावळ तशी धुनावळ आणि कोळसा उगळावा तितका काळाच. आता ना म्हणी करायच्यात हे टी सी एस सांगताय आपल्याला, महत्वाच्या म्हणी आपण इथे घेणारच आहोत. याच्या रिलेटेड म्हणजे याची समानार्थी म्हण कोणती आहे ते बघा नीट बघा. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती, म्हणजे जर महापूर आला आपण नाही म्हणत मोडणार नाही झुकणार नाही, मोडले बिन वाकले बी, तुम्ही ऐकता ना युट्यूबला क्लिप्स सेम आहे. महापूर आला तर काय होतं इथं बघा, महापूर आला तर झाडे जाती, जे वाकणार नाही, मोडणार नाही अशी जे उंचचे उंच झाडे असतात ते महापुरात का होतात, पडतात, मरतात. पण लव्हाळे वाचती म्हणजे जे गवताचा एक प्रकार आहे लव्हाळे, तर त्याच्यामध्ये ते काय होतात, ते मोडत नाही. ते काय करतात, पाणी आलं का वाकतात, पाणी निघून गेलं का परत ताटमानेने उभे राहतात. ही शब्द याची समानार्थी शब्द म्हण आपल्याला बघायची. महापुरे झाडे जाती, लव्हाळे वाचती, दर्याकिनारी केळी मोडत नाही कदाकाळी. काय होतं दर्याकिनारी सुद्धा केळी जी असते ना, केळी एकदम म्हणजे केळी एकदम साधा प्रकार सहज मोडून पडेल, पण पाणी आलं का ते काय करतात, स्वतःला वाकून घेतात, वाकतात आणि पाणी गेलं का परत ताटमानेने उभे राहतात. म्हणून याची समानार्थी शब्द, याच्या समानार्थी म्हण आपल्याला ओळखायची होती, ती आहे दर्याकिनारी केळी मोडत नाही कदाकाळी. आता लॉजिक वापरा, देशी जशी देणावळ तशी धुनावळ मॅच नाही होत, कोळसा उगळाव तितका काळा मॅच नाही होत, उथळ पाण्याला खळखळाट फार मॅच होत नाही. आधी कोणीतरी मरतंय, कोणीतरी जातंय, कोणीतरी वाचतंय, याच्यामध्ये पण काय होतं, ही मोडत नाही, दर्याकिनारी केळी मोडत नाही कदाकाळी. तर याला करेक्ट म्हण ही बसते. पुढे बघूया, इथं ना फार महत्वाचं आहे, हे नेहमी खूपदा प्रश्न विचारलेला आहे, देशी शब्दांच्या गटाचा योग्य पर्याय. आजच्या सेशनमध्ये तुम्हाला मी काही देशी शब्द लिहून देतो इथे, ते मात्र लक्षातच ठेवा, पाठच असले पाहिजे. देशी शब्दांवर नेहमी प्रश्न आपल्याला बघायला भेटतो टी सी एस मध्ये. आज आपण प्रश्नाचं उत्तर शोधण्या अगोदर देशी शब्द कोणते ते व्यवस्थित समजून घेऊया. बघा देशी शब्द कोणते कोणते आहेत, तर देशी शब्द लिहूनच ठेवायचे. आता पहिला म्हणजे दगड, दुसरा म्हणजे धोंडा. दगड धोंडा म्हणता ना, दगड धोंडे, हे काय दगड धोंडे देशी शब्द लक्षात ठेवा. त्यानंतर बोका, रेडा, बोका, त्यानंतर रेडा, हे दोन लक्षात ठेवा. दगड धोंडे, बोका, रेडा, घोडा, झोप, आपण हे घोड्या झोप, घोडा, त्यानंतर झोप, झोप. त्याच्यानंतर आणखी आहेत ते म्हणजे माणसाचे बॉडी पार्ट्स, पण जेवढे बॉडी पार्ट्स दिसतील तुम्हाला पर्यायमध्ये माणसाचे ते सगळे देशी शब्द आहे. आता बॉडी पार्ट जसं की डोळा, बरोबर, कंबर, पोट, हे सगळे काय आहेत, देशी शब्द आहेत. एखाद्याने विचारलं हाड, बॉडी पार्ट म्हणतोय मी, हाड हाड नाही, करेक्ट. हे सगळे काय झाले, देशी शब्द झाले. एवढेच करा, व्यवस्थित करा. माणसाचे बॉडी पार्ट, घोडा, रेडा, घोडा, झोप आणि दगड धोंड्या बोका. आता बघा देशी शब्दांच्या गटाचा पर्याय इथं बघा, डोळा, डोके, डब्बा आहे की इथं नाही, हा पर्याय कट. झाड, गाजर आहे की इथं नाही. धोंडा, दगड, घोडा, बघ बरं, धोंडा, दगड आणि घोडा हे करेक्ट आन्सर असायला पाहिजे, पण तरी बघूया. हाड आहे, मेहनत, पगार, तर हे दोन तर वेगळे शब्द आहेत, म्हणजे याचा करेक्ट आन्सर आहे तीन, धोंडा, दगड, घोडा. सिंपल होता ना. आणखी परत बघूया आपण, चेक करणार आहेत. पुढे नेक्स्ट नेक्स्ट एमसीक्यू बघा.
पुढचा एमसीक्यू त्यांनी काय विचारला तर ते बघूया आपण. अभ्यास न करणारा विद्यार्थी पास कसा होईल? प्रश्नार्थक वाक्य प्रश्न विचारलेला आहे. आता त्यांनी प्रश्नार्थक वाक्य नाही सांगितलं, त्यांनी म्हटलं हे केवल वाक्य आहे, त्याचे मिश्र वाक्यात रूपांतर करा. केवल वाक्य म्हणजे ज्याच्यामध्ये एकच कर्ता आणि एकच क्रियापद आहे. बघा आता इथं बघा, अभ्यास न करणारा विद्यार्थी कोण कसा पास होईल, तो विद्यार्थी पास कसा होईल, याचं आपल्याला मिश्र वाक्यात रूपांतर करायचं. विद्यार्थी मित्रांनो, काही टेक्निक्स आपल्याला वापरावे लागतील. केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य, त्याच्यामध्ये कोणते कोणते उभयान्वयी अव्यय वापरले म्हणजे ते वाक्य तयार होतं, ह्या गोष्टी माहिती पाहिजे. आजच्या प्रश्नाच्या संबंधाने तुम्हाला मी एक ट्रिक देऊन ठेवतो. जर वाक्यामध्ये जर, तर, जो, तो, जसा, तसा असे शब्द आले, जसा हा आहे ना तसाच मला व्हायचंय, जर त्याने असं केलं तर ते, जर त्याने माग बघितलं तर मी पुढे बघेल, जो असा वागेल तो फसेल, असं असं जे वाक्य असतं ना, जर, तर, जो, तो, हे मिश्र वाक्याचं इंडिकेशन असतं. बघा, ज्या विद्यार्थ्याने अभ्यास केला आहे तो पास होणार नाही. आता ज्याला तो मॅचच होत नाही, पण ठीक आहे. जो विद्यार्थी अभ्यास करीत नाही तो पास कसा होईल? इथं प्रश्न बघा, पहिली ट्रिकच बघा, इथं प्रश्न विचारला, इथं पण प्रश्नच विचारलेला पाहिजे होता. म्हणजे ना एक पहिल्याच इंडिकेशन मध्येच आपल्याला कळतं की हे आन्सर असायला पाहिजे. पुढे बघा, जो विद्यार्थी अभ्यास करतो तो पा हो पा ना तो नापास होणार नाही, अभ्यास केलेला विद्यार्थी नापास होणार नाही. पहिलं इंडिकेशन दोघं पण प्रश्नचिन्ह असले पाहिजे, इंडिकेशन जाते सेकंड ऑप्शनला. त्यासोबत नीट बघा, इथं केवल वाक्याचं मिश्र वाक्य बनवतं म्हणजे जर तर जो तो पाहिजे. बघा, अभ्यास न करणारा विद्यार्थी पास कसा होईल, जो विद्यार्थी अभ्यास करीत नाही तो पास कसा होईल. तर अशा पद्धतीने करेक्ट ऑप्शन आहेत ऑप्शन क्रमांक दोन, म्हणजे पर्याय क्रमांक दोन, बरोबर आहे. अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं होतं, कारण बाकीचे मॅचच होत नाही. अभ्यास न करणारा विद्यार्थी पास कसा होईल, म्हणजे जो अभ्यास करत नाही तो पास कसा होईल. बघा, जो विद्यार्थी अभ्यास करीत नाही तो पास कसा होईल, जो तो आला शेवटी प्रश्नचिन्ह आलं म्हणजे करेक्ट आन्सर आहे दुसरा ऑप्शन. चला पुढचा प्रश्न बघा, पुढचा ऑप्शन बघा, धोंडा, बोका, रेडा हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? ऑलरेडीच पाहिले ना, ऑलरेडीच पाहिले. धोंडा, बोका, रेडा हे शब्द कोणत्या भाषेतील आहे? देशी भाषा, फारसी भाषा, पोर्तुगीज भाषा आणि कानडी भाषा. आता तुम्ही म्हणाल सर देशी भाषा, आता एकदमच क्लिअर झालं, पण त्यांनी ह्या भाषा दिल्या ना, यांचे शब्द तुम्हाला माहितीच असले पाहिजे, कारण टी सी एस पुढं आता फारसीमधले विचारतील, पोर्तुगीजमधले विचारतील, कानडीमधले विचारतील, कारण आता त्यांचा आवाका वाढलाय. टी सी एसने भरपूर एक्झाम घेतल्या, त्याच्यामुळे आवाका वाढलाय. नवीन क्वेश्चन आता यांचं टी सी एस तर इकडे लक्ष गेलं ना, फारसी भाषेकडं, पोर्तुगीज भाषेकडं, कानडी भाषेकडं, तर आता कानडी शब्द कोणते ते देखील बघायचे. पुढच्या सेशनला आपण ते देखील बघणार आहोत. चला, यामध्ये काय दो धोंडा, दगड, धोंडा, बोका, रेडा, घोडा हे शब्द कोणते होते? देशी भाषेतले होते, सिंपलच होता. चला पुढचा एमसीक्यू बघा. आईला पाहताच काय, आईला पाहताच बाळ खुदकन हसले. हसले पण कसं? खुदू खुदू, खुदकन हसले. या वाक्यातील क्रियाविशेषण वाक्याचा प्रकार ओळखा. आता या ठिकाणी क्रियाविशेषण वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. परिणामवाचक क्रियाविशेषण, रीतिवाचक, निश्चयार्थक, निषेधार्थक. विद्यार्थी मित्रांनो, क्रियाविशेषण जे आहे ते त्या क्रियाविशेषणचे भरपूर प्रकार त्यांनी दिले आहेत क्रियाविशेषण अव्ययाचे. त्याच्यापैकी एक चार माहिती पाहिजे: परिणामवाचक, रीतिवाचक, निश्चयार्थक आणि निषेधार्थक. आता मी तुम्हाला ना रीतिवाचक समजून सांगतो. समजा सायकल चालताना सावकाश व जपून चालावी, चालावी पण कशी? जपून चालावी पण सावकाश. तो रस्त्याने चालताना धपकन पडला, पडला पण हळूहळू, हळूच पडला नाही, धपक्यान पडला. म्हणजे इथं पडण्याची क्रिया त्याने व्यवस्थित सांगितली, म्हणजे त्यांनी त्याची रीत सांगितली. तो उभ्याने पाणी गट्टा गट्टा पितो, बरोबर? तो गटागिटा पाणी पितो पण कसा? गटागटा पितो, पाणी उभ्याने पितो. म्हणजे उभ्याने हा शब्द आणि गटागटा हा शब्द काय झाला, त्याने ते पाणी पिण्याची रीत सांगितलेली आहे. इथं सुद्धा सेम आहे. आईला पाहताच बाळ खुदकन हसले, हसले पण कसं? खुदकन हसले, ही त्याची रीत सांगितली, म्हणून इथं म्हणायचं रीतिवाचक. जर परिणामवाचक काय, निश्चयार्थक, निषेधार्थक हे सुद्धा क्रियाविशेषण अव्यय आपल्याला माहिती असले पाहिजे. हे टी सी एस आता आपल्याला सांगतंय. पण याच्या रिलेटेड वाक्य पूर्ण वाचलं, क्रियापदाकडे जा आणि क्रियापदाला त्यांनी त्याची काही रीत सांगितली का? जसं समजा तो पाणी उभ्याने व गटागटा पितो, पितो पण कसा? उभ्याने पितो, पितो पण कसा? गटागटा पितो. हसलं बाळ हसलं पण कसं? खुदकन हसलं, हळूहळू नाही, त्याच्या पद्धतीने. म्हणजे खुदकन हा शब्द काय झाला? रीतिवाचक झाला. इथं त्याची रीत सांगितली. अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. पुढचा बघूया. द्विज, काय प्रश्न नीट बघा. द्विज या शब्दाचे अनेक अर्थ असणारा योग्य पर्याय. विद्यार्थी मित्रांनो, हा एम पी एस सीने पण बऱ्याचदा प्रश्न विचारलेला आहे, कंबाईनला पण हा प्रश्न आलेला आहे, टी सी एसने पण तशाच पद्धतीचा प्रश्न विचारला आहे. काय ते नीट बघून घेऊया, एकदमच सिंपल आहे. द्विज या शब्दाचे अनेक अर्थ असणारा योग्य पर्याय. भुसूर पक्षी श्रेष्ठ, विप्र दूध दही, ब्राह्मण दात पक्षी. ए व बी बरोबर, फक्त सी बरोबर, फक्त ए बरोबर, फक्त ए व सी बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट इथं नेहमी लक्षात ठेवा. काय लक्षात ठेवा? द्विज म्हणजे काय? द्वि म्हणजे द्वि म्हणजे दोनदा, ज म्हणजे जन्मणारा, असं लक्षात ठेवायचं. इथं सरांनी सांगितलं द्वि म्हणजे दोन आणि ज म्हणजे जन्मणारा. दोनदा त्याचा जन्म होतो एका आयुष्यात, त्याला द्विज म्हणतात. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ब्राह्मण जे असतात ना, ब्राह्मण समाजाचे, त्यांचे दोनदा जन्म मानले जातात. एक आईच्या पोटाचे आणि त्याचसोबत आईच्या पोटातून जन्म झाल्यानंतर जेव्हा त्याचा मुंज करतात, तेव्हा त्याचा व्यवस्थित विधी करतात, तेव्हा त्याचा दुसरा ब्राह्मण म्हणून जन्म झाला असं मानतात. म्हणून ब्राह्मण या समा ब्राह्मण हा जो शब्द आहे, तो द्विज आहे, दोनदा जन्मणारा. दात, बाळाचे दात जे असतात ते आधी असतात, दुधाचे दात ते पडतात आणि पुन्हा येतात, म्हणजे त्याचे दोनदा जन्म होतो. सेम पक्षाचं सुद्धा असतं. म्हणजेच द्विज कोणते कोणते? ब्राह्मण, दात आणि पक्षी, हे तीन शब्द, तीन शब्द व्यवस्थित लक्षात ठेवा. म्हणून सी पर्याय जो आहे तो असला पाहिजे. मग इथं सी आहे, इथं सी आहे, पण भुसूर पक्षी तर आहे, पण श्रेष्ठ दोनदा जन्मतो का? कॉमन सेन्स आहे, श्रेष्ठ म्हणजे कोणी नाहीच आहे, तो कसा काय जन्मणार, बरोबर? म्हणजे ते, अं, त्याचं एक भाववाचक नाम झालं ना, तो, तो श्रेष्ठ व्यक्ती आहे असं. श्रेष्ठ हा आता श्रेष्ठ, अं, या ठिकाणी मॅचच होत नाही आपल्याला, कारण तो जन्मूच शकत नाही. म्हणजे ए इथं नाहीये, म्हणजे करेक्ट ऑप्शन काय आलं, फक्त सी बरोबर. असं लॉजिक आपल्याला वापरावं लागेल. चला नेक्स्ट एमसीक्यू बघूया. आता टी सी एस आणखी काय विचारतंय बघा. टी सी एस विचारतंय वाक्प्रचार, म्हणजे म्हणीन वाक्प्रचार आपल्याला करूनच ठेवावे लागणार आहेत. बघा वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावा. वाक्प्रचार दिलेत, अर्थ दिलेत आणि जोड्या दिल्यात. भरपूर मोठा प्रश्न वाटतो. काय होतं, कॉम्प्युटर स्क्रीनवर एक नेहमी लक्षात ठेवा. मागच्या वेळेस मी बघितलं तलाठ्याला की विद्यार्थ्यांना वाटलं पुढे स्क्रोलच करायचं नाही, अटेन्शन काय होतं तिथं ना अशी छोटी स्क्रोल पट्टी असते, म्हणजे याचा अर्थ खाली काहीतरी क्वेश्चन आहे, खाली अशी मोठी स्क्रोल पट्टी असते म्हणजे इकडं काहीतरी आहे, म्हणून ते स्क्रोल करून बघा बरं का, नाही तर स्क्रीनवर देऊ दिसतंय तेवढाच प्रश्न समजून घेऊ नका. इथे बघा वाक्प्रचार आणि त्याचे अर्थ, पाणी पडणे, पाणी मुरणे, पाणी पाजणे, पाणी सोडणे. त्यांनी बघा ना एकच आपण जे वापरतो ना, पाणी पडलं, पाणी मुरतंय, पाणी पाजलं त्याने, पाणी सोडलं आणि त्याचे दिलेलं आहे. इथं त्यांनी दिलेत, आपल्याला जोड्या लावायच्यात एकमेकाच्या, आपल्याला लावता येतात. आपण काय म्हणतो ते दोघं कंटिन्युअस भेटतात, काहीतरी पाणी मुरतंय बरं का, म्हणजेच काय पाणी मुरणे, आशा सोडताय, पराभव करणे, त्यांचा काहीतरी गुप्तकट शिजतोय, वाया जाणे, म्हणजे पाणी मुरणे म्हणजे गुप्तकट शिजणे, एवढं मला कन्फर्म आहे. जोड्या कशा ओळखायच्या सांगतो. म्हणजे जर हे कन्फर्म मांडलं, आता एवढं कन्फर्म असलं पाहिजे बरं का. पहिलं बीचं तीन बघा, बी त्याच्यामध्ये तीन उत्तर कुठे आहे, इथं आहे आणि इथे आहे, म्हणजे माझ्या दृष्टीने हा पर्याय काय झाला, हा हे दोघं काय झाले, एलिमिनेटच झाले. आता पहिलं बघा, पहिलं इथं पहिल्या याच्यात आपल्याला आन्सर भेटू शकतं का, नाही. इथं बघा आपला पर्याय काय आहे, दोनचं काय आहे, बीचं तीन आहे, हे दोघं आहे म्हणजे दोन किंवा चारमध्ये, पहिल्यामध्ये दोनही चार आहे, मग पहिलं चेक करत बसण्यात पॉईंटच नाही. आता आपल्याला ना सी आणि डी बघायचं, म्हणजे ये नंतर बघू आपण, कारण दोघांचा चारच पर्याय येणार आहे, याच्या दृष्टीने हाच येणार आहे. यांचं म्हणणं काय, पर्याय काय सांगताय, पाणी पडणे म्हणजेच वाया गेलं, त्याच्यावर पाणी पडलं वाया गेलं. तर आता ह्या दोघं बघायचे आपल्याला फक्त. पाणी पाजणे, त्याने त्याला पहिल्या धाव म्हणजे पहिल्या युद्धामध्येच पाणी पाजलं, अमुकने अमुक, मग पाणी पाजणे म्हणजेच काय, आशा सोडणे का पराभव करणे. आपल्याला काय वाटतंय, तुम्हालाही वाटतंय ना, पाणी पाजलं त्याने म्हणजेच पराभव करणे, म्हणजे सीचं दोन असलं पाहिजे. मग बघा बरं, सीचं दोन कोणतं आहे, सीचं दोन इथे आहे, इथे आहे का नाही. आपण हे दोन पर्याय बघणारच नव्हतो बरं का.
हे दोन पर्याय कटच झाले होते. आपण काय पाहिलं, बी पाहिलं. बीज म्हणजे गुप्तकट शिजणे का, पाणी मुरणे म्हणजे काहीतरी गुप्तगट शिजतोय, आणि पाणी पाजणे म्हणजे पराभव करणे, म्हणजे सीचं दोन असणार हेच आहे. म्हणजे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन दोन. सगळे बघून घ्या. पाणी पडलं म्हणजे वाया गेला तो, पाणी मुरतंय म्हणजे काहीतरी गुप्तगट शिजतोय, पाणी पाजलं त्यांनी म्हणजे पराभव करणे, आणि पाणी सोडणे म्हणजेच आशा सोडणे. अशा पद्धतीने वाक्प्रचार देखील टी सी एस विचारतं, व्यवस्थित करावा लागेल. यासोबतच जर यासोबतच जर तुम्हाला सेशन आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, त्याने आमचं मोटिवेशन वाढतं. चला, thank you.